मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli येथील संस्कृती कलेक्शन यांनी केलेले अतिक्रमण हटविण्यात आले. सांगली येथील भावे नाट्यगृह समोरील जयश्री टॉकीजवळ संस्कृती कलेक्शन कपडे विक्रीचे दुकान आहे. त्यांनी महापालिकेच्या पार्किंग जागेस जाण्याचा मार्ग वर अचानकपणे लोखंडी दार लावून अतिक्रमण केले असल्याची माहिती उपायुक्त वैभव साबळे यांना मिळाली होती. शहरातील पार्किंग व्यवस्था त्या जागेत केली आहे. अतिक्रमणे अडचण निर्माण झाली होती. सदर भागात प्रवेश करताना गैरसोय झाली होती. अतिक्रमण पथकाने सत्वर जागेवर जाऊन अतिक्रमण काढण्याची कारवाई केली आहे. संबंधित दुकानदार यांनी देखील अतिक्रमण पुन्हा होणार नाही याबाबत काळजी घेत असल्याचे सांगितले. वरून पुढील कारवाई केली नाही असे अतिक्रमण पथक प्रमुख दिलीपजी घोरपडे यांनी सांगितले आहे. अतिक्रमण विभागाचे विक्रम घाडगे, रणजीत केंचे, विनायक माने, समीर अत्तार, उल्हास सावळे इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.